जे मिळून एक डी पी आर अर्जंटली बनवणं गरजेचं आहे. त्यानंतर कचऱ्याचा तर क्रॉनिक इश्यू आहेच. त्यानंतर मेट्रोची आज आम्ही सकाळी घेतली, कामचा आढावा घेतला. मेट्रो गावामध्ये सगळीकडे वेळेत झालं पाहिजे, पण त्याच्याबरोबर फर्स्ट माईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी हा आज फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्या घरापासून आपल्या मेट्रो स्टेशन आणि लास्ट माईल म्हणजे आपल्या मेट्रो स्टेशन टू ऑफिस, जेव्हा कुठे जायचं आहे, कुठल्याही म्हणजे जाताना ऑफिसला किंवा उलट, फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी अजून होत नाही आहे. पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अजून नाही आहे आणि असे हजार बसेसची अर्जंटली पुणे शहराला गरज आहे. तर माझी विनंती आहे की पाच हजार बसेस ह्या तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे. करोडो रुपये सरकारकडे आहेत असं एकीकडे सरकार म्हणतं, मेट्रोला अठरा वीस पंचवीस तीस हजार कोटी रुपये जर आहेत तर पाच हजार बसेस घ्यायला काय फारसे पैसे लागणार नाहीत. तुम्ही इथे करोडो रुपये खर्च करून जर मेट्रो झा होतीये तर फर्स्ट अँड लास्ट कने माईल कनेक्टिव्हिटी होत नसेल तर the will completely fail. त्याच्यामुळे हे पाच हजार बसेस तातडीने पुणे शहरासाठी या झाल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. म्हणजे ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे कनेक्ट होईल. त्याचबरोबर पार्किंग, पार्किंगचा हा खूप मोठा गंभीर विषय होतोय. त्याच्यामुळे ही मेट्रो जेवढी चालायला पाहिजे त्या लेवलनी चालत नाही. दोन मुद्दे, एक first and last mile connectivity आणि दुसरं गुड पार्किंग. त्यामुळे ह्या दोन्ही मुद्द्यांना इंटिग्रेटेड प्लॅन झाला पाहिजे. आणि हे मी केंद्र सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांच्याशीही बोलणार आहे, कारण का हा फक्त पुण्यासाठी नाही आहे. आज जेव्हा देशामध्ये मेट्रोची एवढी कामं चाललेली असतील त्याला पार्किंग आणि नंतर हे last and first mile connectivity buses हे सगळं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन झाला तरच मेट्रो पूर्णपणे यशस्वी होईल आणि त्याच्यानंतरच ट्रॅफिक कमी होईल. त्यामुळे ही सगळी परिस्थिती असताना केंद्र सरकारचे जे अर्बन डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्यांचीही मी भेट घेणार आहे की पॉलिसी लेवलला याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने आणि पुणे प्रशासनाने घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ए चौतीस गावं ही जी घेतलेली आहेत त्याचा एक टॅक्सचा अतिशय गंभीर विषय. लोकसभेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल तेव्हाच्या सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही टॅक्स माफी करू, स्थगिती दिली होती, माफी हा शब्द वापरला नव्हताच, पण त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी माफी आणि याला स्थगिती असं मला त्यांची भाषणं आठवत आहेत. तर शेतकऱ्यांच्या माफीबद्दल त्यांचा स्टँड आता आलेला आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. आणि ह्या स्थगितीबद्दल मग लोक लोकसभेनंतर विधानसभा झाली तेव्हाही त्यांनी त्याला एक्सटेन्शन दिलं, पण आता काहीच त्याच्याबद्दल सांगितलं जात नाही. त्यांनी सांगितलं पॉलिसी डिसिजन आहे जो महाराष्ट्र सरकारकडे गेला आहे. त्याच्यामुळे चौतीस गावाच्या टॅक्सबद्दल कुठलीच काही क्लॅरिटी सरकारकडे नाही आहे आणि मला भीती अशी वाटते, काळजी अशी वाटते की नंतर पटकन ते रेट्रोस्पेक्टिव्ह वगैरे काही केला तर तिथला कष्ट करणारा माणूस अडचणीत येईल. त्याच्यामुळे it's a very serious policy, pending policy decision आहे. त्यामुळे अशा अनेक विषयांवर सविस्तर आज चर्चा झाली. पण अनेक पुण्याच्या भागांमध्ये आजही पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे चॅलेंजेस आहेत, फुटपाथचे इश्यूज आहेत जे वारंवार दर दीड दोन महिन्यांनी आम्ही जेव्हा येतो त्याची चर्चा होते. पण एक आणखीन एक वेगळा विषय यावेळेस निघाला की इथे त्यांनी कोविडच्या वेळीस एक स्पेंडिंगसाठी एक फायनान्शियल ग्रुप बनवलेला आहे. नगरसेवक तर नाहीच आहेत, इलेक्शनच नाही आणि आता कधी होईल आपल्याला माहिती नाही. पण सरकारचं म्हणणं आहे की ही कमिटी केल्यामुळे आम्ही इफेक्टिव्हली पैसे खर्च करू शकतो. जे आधी नगरसेवक होते किंवा जे फील्डवर काम करतात त्यांचं म्हणणं आहे पैसे लॅप्स होत आहेत. त्याच्यामुळे मी यांना सांगितलं आहे की तुम्ही डेटा ड्रिव्हन आम्हाला सांगा, आम्हाला इथे उगाच सारखं येऊन आरोप प्रत्यारोप करत बसायचे नाही, आम्हाला रिझल्ट द्यायचे आहेत पुणेकरांना. त्याच्यामुळे हे खरंच पैसे खर्च होत आहेत का होत आहेत या सगळ्याचा डेटा हा आम्ही त्यांना मागितलेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याभरात पंधरा दिवसात जेव्हा मी परत येईन पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला तोपर्यंत या सगळ्यांची उत्तरं आम्हाला अपेक्षित आहेत.
जोशी कुटुंबियाच्या बाबतीत चार वेगवेगळ्या समित्या धर्मदाय आयुक्त, उपसंचालक, आरोग्य विभाग, राज्य सरकार आणि एकाही समितीचा अहवाल येत नाही आठ दिवस झालं आणि मंगेशकर रुग्णालयावरही काही कारवाई होत नाही. तुम्हाला वाटतंय काही होईल?
नाही नाही कारवाई झालीच पाहिजे, हे माणुसकीचा प्रश्न आहे, हा काही राजकीय विषय नाहीच आहे. खूप संवेदनशीलपणे आम्ही सगळ्यांनीच जबाबदारीने त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. आणि आता मी त्या फॅमिलीला भेटायला जाणारच आहे आणि प्रशांत दादा, विशाल, माझे सगळेच सहकारी गेले दोन तीन दिवस रेग्युलर त्याचा फॉलोअपही घेत आहेत, त्यामुळे त्यांच्याही काही सूचना त्यांनी मला केलेल्या आहेत, त्या अर्थातच मी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचवीनच.
ताई, पोलिसांकडून जी प्राथमिक चौकशी करण्यात आली होती, दोन त्याच्यातनं निकष आलेले आहेत समोर. एक तर साडेपाच तास बसवून ठेवले हे सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसते, जे हॉस्पिटल खरं तर दिरंगाई केली, कारण हॉस्पिटलने नाही म्हटलं होतं की ती पेशंट आमच्याकडे आली नाही आहे एवढ्या वेळ, पण सीसीटीव्हीतनं ते आले. आता पहिला जो अहवाल आला त्यातनं साडेपाच तास मंगेशकर रुग्णालयानं बसवून ठेवले ही एक बाब, आणि दहा लाख रुपयांची मागणी केली आहे हे देखील आता स्पष्ट झाले.
स्पष्ट.
कुठे चुकलं मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्या स्त्रीचा जीव गेला असं वाटतं आणि कुठेतरी
It's obvious, म्हणजे त्याच्यात काही चर्चा करण्यासारखं नाहीच आहे ना. साडेपाच तास आणि दहा लाख या दोन गोष्टी इतक्या स्पष्ट आहेत, त्याच्यामुळे त्याच्या चर्चेला काही म्हणजे त्याची गरजच नाही आहे ना चर्चा करायची. ऑलरेडी फॅक्ट्स तर आहेत ना टेबलवर. आणि दुर्दैव आहे, मला समजत नाही आहे महाराष्ट्रात काय होतंय. वारंवार तुम्ही बघताय, मला पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. पण गेल्या काही दिवसात अशा का घटना होत आहेत की तुम्ही बघा, सगळे जे रिपोर्ट्स येतात, म्हणजे बीडची घटना असेल, परभणीची घटना असेल, आता पुण्याची घटना असेल, तुम्ही बघा सगळ्या रिपोर्ट्समध्ये हा सगळा जो ओनेस किंवा अकाउंटेबिलिटी कुणावर येते किंवा उशीर झाला किंवा काही लॅप्सेस झाले, हे दुर्दैवाने हे पोलिसांवरच का ठपका पडतो? परभणी, पुणे आणि किती अजून तुम्हाला अशी उदाहरणं देऊ महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे नक्की ज्या खात्याचा, ज्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आजही आहे, त्याच्यात या गॅप्स का येत आहेत याचा अभ्यास करण्याची गरज आहे. मला विचार सारखंच हे खापर सगळं पोलिसांवरच का येतं? म्हणजे काय गॅप काय, का कारण काय आहे की एवढी चांगली पोलीस यंत्रणा जी आपली होती आजही आहे, अशी माझ्या अपेक्षा आहे त्यांच्याकडून खूप, कारण का मला सुरक्षित वाटतं या राज्यात. पण मग गॅप सारख्या प्रत्येक सरकारी रिपोर्टमध्ये प्रत्येक वेळेस ठपका हा पोलिसांवरच का ठेवला जातो? काहीतरी कोणीतरी केला पाहिजे ना.
ताई, ते जी इंटरनल समिती होती ना त्या अहवाल, पण त्याच्यात चुकीचं असं घडलं की तिच्या पास्टचा जो त्या गर्भवती महिलेचा पास्ट होता, म्हणजे पास्ट, तो देखील समोर आणला रुग्णालयाने.
म्हणजे जी खाजगी माहिती होती आणि जे कोणाला दाखवायची नव्हती, फक्त डॉक्टरांना सांगितलं होती की असा असा आम्हाला याआधी त्रास झाला आहे म्हणून आम्ही I V F करतोय.
हा खाजगी माहिती
ती खाजगी माहिती ही डॉक्टरांनी स्वतःची सगळी बाजू लपवण्यासाठी मेन जो काही अहवाल दिला होता आणि तो सोशल मीडिया.
नाही नाही, इनसेन्सिटिव्ह, अतिशय इनसेन्सिटिव्ह. म्हणजे दुर्दैव आहे की इतकं असंवेदनशील कारभार हा मी बीडच्या वेळीस आणि परभणीच्या वेळेस पाहिलेला आहे. अतिशय असंवेदनशीलपणे त्याचं सगळं हँडलिंग झालं. आता या मंगेशकर केसमध्येही एक खूप असंवेदनशीलपणे झालेलं आहे. आणि एक महिला, एक आई आणि प्रत्येक व्यक्ती, म्हणजे पुरुषांची पण प्रायव्हसी असते ना, असं काय आहे? म्हणजे प्रत्येक पेंडरमध्ये का आपण अडकावं? प्रत्येक पेशंट जो कोणी जातो त्याची प्रायव्हसी हा त्याचा अधिकार आहे, बोलायचंच नसतं बाहेर.
ताई, तुम्ही म्हटले की अठ्ठेचाळीस तासात जर त्यांनी ड्रेस नाही भरला तर मी आंदोलनाचा इशारा दिला. काय नेमकं म्हणजे ते?
नाही नाही, आम्ही असं नाही सांगितलं. आम्ही सांगितलं ॲक्शन घ्या काहीतरी. सगळे काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते सगळेच, आणि म्हणजे भारतीय जनता पक्षाचे मी कार्यकर्त्यांचा पण मी बघितलं एरिया. त्यामुळे मला असं वाटतं या मंगेशकर केसमध्ये कुठलंही राजकारण न आणता माणुसकीच्या नात्याने हा झालेला हलगर्जीपणा आणि अतिशय दुर्दैवी घटना आणि त्याच्यात अपेक्षित म्हणजे जर सत्ताधाऱ्यांनाच हा हा हे हाल होत असतील तर सर्वसामान्य माणसं म्हणजे it speaks about the system. म्हणजे जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन जाऊन जर तर मग कुणाला न्याय मागायचा आहे राज्यात? हे पूर्णपणे सरकारच्या सिस्टमचं फेलियर आहे. या सरकारने आत्मचिंतन केलं पाहिजे की सगळ्यात मोठ्या ऑफिसमधून फोन जातो, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन जातो आणि त्याच्यात एखादं हॉस्पिटल त्याच्यावर रिॲक्ट करत नाही. हे दोन्ही बाजूचा विचार आहे. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसच्या यंत्रणेनेही विचार केला पाहिजे आणि हॉस्पिटलनी तर केलाच पाहिजे आणि हॉस्पिटलवर ॲक्शन झालीच पाहिजे. आणि कोणी फोन केला नाही का, माणुसकी राहिली की नाही? दरवेळी सत्ता, पैसा ह्याच्यावरच सगळं माणूस जगणार या देशात. अतिशय दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी घटना आहे.
त्यातला त्यातला मूळ मुद्दा असा आहे त्यातला मूळ मुद्दा असा आहे की सरकार आता म्हणतंय की आम्ही कमिटी कॉन्स्टिट्यूट केली त्याच्यावरती की तो प्राथमिक अहवाल सबमिट झाला. प्राथमिक अहवाल या संदर्भातला सबमिट होतोय की डिपॉझिट कुठल्या बेसिसवर घेतलं गेलं, तर चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि धर्मादाय आयुक्ताच्या ते हॉस्पिटल येतं पुण्यातली छप्पन्न हॉस्पिटल. एक ही बाजू झाली. दुसरी बाजू सगळ्यातली अशी आहे की डिपॉझिट घेतलं नाही घेतलं हा सगळा मुद्दा त्याच्यामध्ये येतोच आहे, पण कुटुंबियांची जी सगळी मूळ मागणी आहे सगळ्यामध्ये, मंगेशकर रुग्णालय म्हणतंय इनसेन्सिटिव्हली मृत्यू वगैरे या सगळ्या गोष्टी बोलतायत, इन्सेन्सिटिव्हली सांगतायत. त्यांचा मूळ प्रश्न मागे तुमचा राहतोय, तर जो मृत्यू झालाय त्याची अकाउंटेबिलिटी कोणावरती असेल, हा मूळ प्रश्न.
नाही नाही आता नाही नाही ॲब्सोल्युटली you're राईट की डिपॉझिट हा विषयच नाही आहे.
त्याबद्दलची स्पेसिफिक भूमिका तुमची एक्झॅक्टली असेल.
हॉस्पिटल is about service. हे आमच्यासारखं आहे. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे तुमचे सेवक आहोत आम्ही. तसंच डॉक्टर is here to, या देशात जगातले सगळ्यात उत्तम डॉक्टर भारतात आहेत. आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे. एक डॉक्टर वाईट वागला म्हणून सगळे हॉस्पिटल आणि डॉक्टर वाईट होत नाही. तो या देशातले डॉक्टर ॲब्सल्यूट क्लिनिकल मेडिसिनमध्ये जगामध्ये भारताकडे अभिमानाने बघितलं जातं. म्हणजे अनेक वेळा अशी चर्चा पार्लमेंटमध्ये आम्ही केले की आपले इतके चांगले डॉक्टर्स आहेत की ज्याला इंग्रजीमध्ये त्याचा टुरिझम म्हणजे तुम्ही चुकीचा अर्थ प्लीज काढू नका, पण मेडिकल टुरिझमसाठी एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी या देशात आहे. प्लीज चुकीचा अर्थ काढू नका. Medical tourism is not a bad word, it's it's त्या ॲक्टिव्हिटीला मेडिकल टुरिझम म्हणजे it's an observation. तर ते करत असताना भारतात लोक खूप विश्वासाच्या नात्याने येतात आणि आपल्याकडे डॉक्टरला देव आपण अनुभवलंय कोविडमध्ये. कोविडमध्ये म्हणजे डॉक्टर म्हणजे आपल्यासाठी देवाच्या रूपाने होता. आपल्याला सगळ्यांना ठेवलंच ना त्याच सिस्टमनी, त्याच्याचमुळे तर आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ना. त्यामुळे डॉक्टर आणि हॉस्पिटलचा contribution is phenomenal in this country. पण ह्या एका हॉस्पिटलमधली अकाउंटेबिलिटी जी झाली ती अकाउंटेबिलिटी त्या हॉस्पिटलवरच थांबते. The buck stops there. त्यामुळे त्या हॉस्पिटलला त्याची अकाउंटेबिलिटी घ्यावीच लागेल. There is no excuse.
ताई, एक
एक मिनिट, हे सगळे विषय उद्या मग घेऊन यांचे एकदा झाले की झाले.
काय हॉस्पिटलमधली जी जागा आहे ती धर्मादायमध्ये ती सगळी माघारी आणि त्यांच्या ट्रस्टीकडून काढून घ्यावी, अशा सगळ्या सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी
कुटुंबियांनी.
मला मला खरं आठवतंय त्याच्याप्रमाणे ही जागा आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना मला वाटतं आणि श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर होते, ते खरं सांगू शकतील सग म्हणजे प्रोसेस कशी झाली.
आंदोलन केलं तेव्हा.
त्या ते आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री आणि श्रीनिवास पाटील साहेब त्या काळामध्ये ही जमीन देण्यात आली आणि मला वाटतं लता दिदींनी तेव्हा मोठं इंटरव्हेन्शन केलं होतं आणि त्यातून हे हॉस्पिटल उभं राहिलं. ही हा त्याचा इतिहास आहे. आणि त्यानंतर अनेक वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये सगळे लोक जात असे, म्हणजे किती वीस एक वर्ष झाली असतील ना, वीस कधी वीसहून जास्ती झाली हॉस्पिटल व्हायला.
जास्त वीस वीसच्या अधिक
आणि साधारणपणे काय काय कंप्लेंट्स कमी जास्त येत होत्या, पण जेवढं हॉस्पिटल आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण चला मदत करा, रिक्वेस्ट करा अशा भूमिकेत होते. हे दुर्दैवी आहे की एवढं मोठं नाव त्या हॉस्पिटलला असताना आणि त्याच्यात मंगेशकर कुटुंबाची खरी काही चूक नाही, ते काय मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत असं मला वाटतं. करेक्ट? मंगेशकर फॅमिली त्या मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत ना, ट्रस्टी आहेत फुल फ्लेज्ड अजून.
आहे ट्रस्टी आहेत.
त्याच्यामुळे मला हां किती लोक त्यांचे ट्रस्टी आहेत अजून, ते परमनंट ट्रस्टी आहेत.
पण ते परमनंट ट्रस्ट
त्याच्यामुळे मला वाटतं आपण त्यांनाही विनंती करू की एवढं मोठं नाव दीनानाथजींचं नाव त्याला दिलेलं आहे, अशा हॉस्पिटलमध्ये अशी घटना होते हे अतिशय धक्कादायक आहे आणि हे दुर्दैवी आहे. कारण का मंगेशकर कुटुंबाचं योगदान एवढं मोठं या देशात नाही आणि इंटरनॅशनली त्या फॅमिलीला ओळखतात. त्याच्यामुळे जी भावना लोकांची आहे त्याची चर्चा झाली पाहिजे समाजात.
कुटुंब म्हणते की आमची बदनामी केली हॉस्पिटलने.
हॉस्पिटल.
पण ह्या गोष्टी बाहेर बोलण्याची गरजच नव्हती हॉस्पिटलने. इतकं असंवेदनशील हॉस्पिटल is shocking. म्हणजे त्यांनी कितीही माफी तर मला विचाराल तर कमीच आहे हो. आणि त्या बाळांची आई आहे ती, कुणाची तरी बायको आहे, कुणाची बहीण, मुलगी, काय माणुसकी राहिली आहे का नाही या हॉस्पिटलमध्ये आणि समाजामध्ये? दुर्दैवी आहे या हे ज्या हॉस्पिटल ज्या पद्धतीने हॉस्पिटल वागितलं त्याचा किती निषेध केला तरी कमीच आहे.
दिना रुग्णालयाच्या सगळं हे प्रकरण सुरू असताना आंदोलनं झाली, त्याच्यात भाजपच्या महिला महिलांनी आंदोलन केले. आता भाजपमध्येच मतभेद दिसत आहेत. मेधा कुलकर्णी यांनी भाजपच्या धीरज घाटेंना पत्र लिहिलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सोम्या गोम्या किंवा अर्ध्या हळकुंडात पिवळं असं सगळं म्हटलं.
त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, मी नाही त्याच्यावर बोलणार. मा कारण का इश्यू अतिशय संवेदनशीलपणे आपण हाताळला पाहिजे. ही काय राजकारण आणि संघटना कुठला पक्ष काय करतं ह्याच्यावर मी बोलणार नाही आज. This is not a point.
त्याच त्याच पत्रामध्ये मेधा कुलकर्णी असं म्हणतात, म्हणजे कुठलाही अहवाल येण्याच्या पूर्वी की हॉस्पिटलने आपली बाजू मांडलेली आहे, त्यांनी यापूर्वीच रुग्णाला सांगितलं होतं की तुम्ही मूल दत्तक घ्या, तुम्हाला मेडिकल कॉम्प्लिकेशन्स आहेत. अहवाल येण्याच्या आधी कुलकर्णी त्यांच्या पत्रातून कुठेतरी क्लीन देताना दिसत आहेत हॉस्पिटलला.
एकतर मेधाताई एक अतिशय जबाबदार आणि सुसंस्कृत महिला नेत्या आहेत. मी पत्र पाहिलेलं नाही, पण जरूर मी माहिती घेऊन मेधाताईंना नक्कीच फोन करीन, कारण का त्यांनी काय बेसिसवर हे पत्र लिहिलं आहे हे आपण त्यांना विचारलं पाहिजे.
ताई, बारामती संदर्भात हो, बारामती संदर्भात एक प्रश्न आहे ताई.
झालं का सगळं?
काल दादा बारामती दौऱ्यावर असताना म्हणाले की मी माझ्या एवढं काम करणारा आमदार तुम्हाला कधीच मिळाला नाही. एकोणीसशे बावन्न नंतर असा कुठला आमदार नाही जे माझ्या एवढं काम करतोय. नकळत पवार साहेबांवरती काय आहे असं वाटतंय दादाचं या स्टेटमेंटवर?
मला सांगू, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या संविधानामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच हे सगळ्यांनाच आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला काय बोलावं प्रत्येकाने आपापलं
पण दादांनी
नाही, पण ही लोकशाही आहे तर त्यात तुम्ही पण बोलावला, तुम्ही पण तुमचा अधिकार का घेत नाही?
हा
काहीतरी वडिलांकडून आलं पाहिजे ना. Silence has huge power.
नाही नाही पण दादांनी साहेबांसोबत अनेक वर्ष काम केले. बारामती तुम्ही दोघांनी बारामतीसाठी काम केलेलं आहे, लोकसभेसाठी तुम्ही आणि विधानसभेसाठी दादा, म्हणजे बारामती मतदारसंघात. त्या एकोणीसशे बावन्न पासूनचा इतिहास काल दादांना का आठवला असावा?
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, मी कसं उत्तर देणार?
तुम्हाला माहिती आहे दादा काय उत्तर देणार आहे?
मला नाही माहिती बाबा, मी कसं, I can think for myself, I can't think for two. त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न त्यांनाच विचारायला लागेल.
बहीण विचारणार का कान पकडून की आमचं काय बावन्न आमदारांनी काम नाही केलं असं वाटतं तुम्हाला?
हा विषय काय नात्याचा नाही आहे, हा एक प्रोफेशनल विषय आहे. असतात, देश खूप मोठा आहे, लोकसंख्या खूप मोठी आहे आणि लोकशाही आहे, लोक बोलत असतात. हो, कारण
ताई, रामदास तडसांना एका मंदिरामध्ये सोहळा न घातल्यामुळे त्यांना प्रवेश ताई.
नाही, काल मी वर्ता टी व्हीवरती बातमी पाहिली ही आणि त्यांच्या वेदना आणि अस्वस्थता पण पाहिली. हे दुर्दैव आहे, कारण का मला असं वाटतं आपण जे काय करावं ते आस्था, प्रचंड प्रेम आहे. आपला पांडुरंग काय सांगू, म्हणजे हा एकच देव असेल तो म्हणतो की माझ्याकडे यायची घाई, तुम्ही जर चांगलं काम करेन तर मी तुम्हाला दर्शन द्यायला. परंपरा आहे, ही संत परंपरा आहे. ह्या मोठी झालेली आहे, असली पाहिजे. चांगल्याच भावनेने तुम्ही दर्शन गेला, कुठेही गेला तर काय त्याच्यात गैर आहे? चांगल्याच हेतून इथे गेले होते ना. त्याच्यामुळे दुःख वाटलं मला की हे अशा पद्धतीने त्यांना वाईट म्हणजे आम्हाला करणारी.
त्याला सोडून आहे, मुख्यमंत्री तीर्थस्थळ दर्शन जी योजना आहे त्याच्यात सगळेजण सहा महिन्यापासून
माझी भाषणं काढून बघा, माझी सगळी भाषणं तुम्ही बघा गेल्या सहा महिन्यातली, ती तुमच्या प्रेस कॉन्फरन्सेसचे प्रश्न हे सहा महिन्याचे माझी भाषणं आहेत. हे मी मागेही तुम्हाला बोलले होते आणि आजही बोलते. म्हणजे आज सेन्सेक्सचं जे तुमच्या सगळ्यांवर हेडलाईन आहे, माझ्या फायनान्स बिलच्या मी निर्मलाजींना हेच सांगितलं होतं. माझं भाषण काढून बघा फायनान्स बिलवरचं. फायनान्स बिलवर बोलताना सांगितलं होतं की the entire Sensex is under pressure. मध्यम वर्ग इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांचे कष्टाचे टॅक्स भरलेले पैसे ह्या सगळ्यात टाकतो, ह्याच्यात भरडला जाईल सगळा मध्यम वर्ग. त्याच्यामुळे मार्केट्सवर लक्ष ठेवा, हे मी पार्लमेंटमध्ये एक महिन्यापूर्वी बोललेले होते. आणि टॅरिफचं इम्प्लिमेंटेशन आजच मी एका चॅनलवर पाहिलं, कोणीतरी एक्सपर्ट होते ते, मी काय फायनान्शियल तज्ज्ञ नाही ना टॅरिफची तज्ज्ञ आहे, पण इतकं मला इकॉनॉमिक्स जरूर कळतं. ते व्यक्तीने असं एका चॅनलवर आज की सव्वीस टक्के कमी नाही, twenty six per twenty seven per त्यांना कमी वाटतं त्या एक्सपर्टला. दहा कालच्या तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, मी आणि मी स्वतःच अनेक जणांना पाठवलं की आपल्या सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं एक स्टेटमेंट आहे, पाच मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, त्याच्यात सिंगापूरला फक्त दहा टक्केच टॅरिफ्स लावलेले आहेत, तरी त्यांनी एवढे मोठे इंटरव्हेन्शन्स केलेले आहेत आणि they are already planning. जर आपण सव्वीस सत्तावीस टक्क्यावर आहोत, त्याच्यामुळे जर आणि तुम्ही बघताय सरकारकडून कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंटवरनं आल्यावर आलेलं नाही, त्यांचं खूप गार्डेड स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही टॅरिफचा अभ्यास करून सांगू की हे टॅरिफ्स योग्य आहे. आणि तुम्ही काय मार्केट ग्लोबली is collapsing, सगळ्याच इकॉनॉमीज. आणि प्लीज माझी विनंती राहील, एक म्हणजे अभ्यास म्हणून, एक ॲक्टिव्हिटी म्हणून, एक म्हणून तुम्ही जरूर कालचं सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं भाषण पाचच मिनिटाचा आहे तो व्हिडिओ, तो प्लीज पाहतो, माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर मी टाकलेला आहे. तालुक्यात गोष्टी एक्सपोर्ट होतात, प्रत्येक तालुक्यात लोणचं जातं, फळं जातात, साखर जाते, एव्हरीबडी is impacted. सगळ्या ज्या मोठ्या फॅक्टरीज आहेत, आणि आहेत, बजाज ऑटो आहे, मर्से, सगळे एव्हरीबडी is impacted. त्यामुळे टॅरिफ्समुळे हे जे म्हणजे जे बदल होत आहेत ग्लोबल इकॉनॉमीमध्ये, आणि आपली इकॉनॉमी इन्सुलेटेड नाही, we are not an insulated economy. आणि तुम्ही बघताय रेपो रेट पण कालच तुमच्याच कुठल्या तरी वर्तमानपत्रात का चॅनलमध्ये मी वाचलं की रेपो रेट पण आज बदलायची शक्यता आहे अशी आज आर बी आय का आता तर आज काहीतरी आर बी आय गव्हर्नरचं स्टेटमेंट येणार होतं, त्याच्यामुळे आज ते येणार आहे.
ताई, एकीकडे तुम्ही
These are all alarming things. आणि आमची पार्लमेंटमध्ये हीच आहे की आम्ही विरोधक म्हणून ही टॅरिफची चर्चा विरोधक म्हणून करता कामाच नाही, it is about India's economy. त्याच्यामुळे खूप याचे रेपरकशन्स असणार आहे.
One Ganesh Naik यांनी एकनाथ शिंदेच्या काळातील एक जलपर्यटन प्रकल्प होता साधारणतः, त्याला स्थगिती दिली.
लोकशाहीचं
सरकार कधीच एक आणखी झालं नाही का? इतके दिवस सरकार आलंय.
नाही, अनेक वेळा असे आरोप झाले आहेत. भारतीय जनता पक्षाचे तीन आमदारांनी पुण्याच्याच रस्त्यांची इन्क्वायरी लावली. तुम्ही ऐकलं, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेले. मला चॅनल आणि वर्तमानपत्रातूनच बातम्या येतात ना.
आपण महाविकास आघाडीला स्थगिती सरकार म्हणणारं सरकार आहे, एक तोंडात.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. मी काय सांगते, माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं आणि तुमचे प्रश्न प्लीज कोरिलेट करा.
ताई, एकीकडे तुम्ही लोकशाहीचं म्हणताय ना, डायरी ऑफ अनिल देशमुखांचे जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी घालण्याची तयारी सरकार करते अनेकांनी.
असं कानावर सारखं वारंवार येत आहे.
हा,
आम्ही तर लोकशाहीवाले आहोत, आम्ही दडपशाहीवाले नाही. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे की अशी एक समाजातून आम्हाला पत्रकारांकडून सातत्याने माहिती येते की अनिल देशमुख साहेबांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी आणणार अशी बातमी आम्हाला अनेक गटा म्हणजे एरियाजकडून कळते, अनेक लोक आम्हाला सांगतायत. त्याच्यामुळे ती होऊ नये अर्थातच. कशाला त्याची करायची, म्हणजे काही गरज नाही त्याच्यात, अशी काही माहिती नाही आहे. आणि ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याच देशमुख साहेबांनी त्याच्यात लिहिलेल्या आहेत आणि ते सगळं ऑथेंटिकेट करायला तयार आहेत.
अँटी
ते सगळं ऑथेंटिकेट करू शकतात. त्या पुस्तकात जे जे अनिल देशमुख साहेबांनी लिहिलेलं आहे ते ते ऑथेंटिकेट करू शकतात विथ डॉक्युमेंट्स.
ताई, मंगेशकर हॉस्पिटलमधल्या केसच्या निमित्ताने एक गोष्ट स्पष्ट झाली की खासगी हॉस्पिटल किती मुजोर आहे. मात्र त्याचवेळी राज्याची सार्वजनिक आरोग्य व्यवस्था किती वाईट परिस्थितीत आहे हे देखील त्यातून समोर आलं. कारण तिथं ससूनलाच महिला जाते, मात्र तिला तिथे दाखल किंवा भरती व्हावं वाटत नाही. याचा अर्थ की एकेकाळी ससूनसारखं हॉस्पिटल सुद्धा अगदी महात्मा गांधींची शस्त्रक्रिया झाली. आज तशी अवस्था राज्यातल्या सगळ्याच सरकारी हॉस्पिटलची आहे.
ॲब्सोल्युटली,
मग सामान्य माणसाला हॉस्पिटल आहेत की नाही हा प्रश्न.
पूर्णपणे तुमचं हे आर्ग्युमेंट बरोबर आहे. या सगळ्यासाठी आम्ही अनेक दिवस म्हणजे मुंबईची पण हॉस्पिटल्स तिथे सगळ्यात उत्तम डॉक्टर हे के ई एमच आज देशातले ह्याच म्हणजे ह्याच विजय मेडिकल, म्हणजे आपण विचारतो शिक्षण कुठे झालं, तो म्हणला के ई एममध्ये शिकलं की आपण म्हणतो वा वा एकदम बेस्ट डॉक्टर असणार. त्याच्यामुळे तो एक जो शिक्षणाचा भाग आहे. आणि त्याच्यानंतर एवढे टॅक्सेस, मी तर माझं भाषणच आहे मेट्रोला माझा अजिबात विरोध नाही, पण जर तुम्हाला हजारो करोड रुपये तुम्हाला मेट्रोसाठी आहेत तर काही पक्ष पैसे हे आरोग्यामध्ये ही सगळी जी हॉस्पिटल्स आहेत ती कॉर्पोरेशनचीच आहेत ना, काही सरकारची आहेत काही कॉर्पोरेशनची आहेत. पुन्हा म्युन्सिपल किंवा मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनचीच तर मोठी हॉस्पिटल्स आहेत. तशीच परिस्थिती इथे आहे. तर का नाही हा निधी तिथे जात? एकीकडे सरकार म्हणतं आमच्याकडे एवढा निधी आहे, एकीकडे म्हणतं आमच्याकडे निधी नाही, तर नक्की फायनान्शियल पोझिशन महाराष्ट्राची काय याचा एक व्हाईट पेपर सरकारने पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला द्यावा की what is the financial position of Maharashtra today, महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट काय, खरे नंबर्स काय आहेत, हे पारदर्शकपणे महाराष्ट्राची इकॉनॉमी काय आहे, ग्रोथ रेट काय आहे, हा पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला सांगितला पाहिजे. कारण का ते स्कीम्स बंद करतायत. मग स्कीम्स का बंद करतायत? इलेक्शनच्या आधी स्कीम चालू होती, आता बंद झाली, याचा अर्थ पैसे नाहीत. It's not rocket science. आणि केंद्र सरकारचा जो डेटा सांगतोय तो सांगतोच आहे की Maharashtra is under financial distress, म्हणजे एव्हिडंटच आहे. मी मी काय नवीन माहिती सांगत नाही, जी केंद्र सरकार आम्हाला माहिती देते आणि महाराष्ट्र सरकार जे बजेट सांगते ते कोरिलेट करा. त्याच्यामुळे ह्याच्यावर एक व्हाईट पेपर काढावा महाराष्ट्र सरकारने.
सार्वजनिक आरोग्य लाखीचे कसे आरोप होत होते, म्हणजे आपल्याला माहिती आहे तानाजी सावंतांवरती कशावरती लागले होते. आत्ता पण म्हणजे त्या अँब्युलन्सचा घोटाळा असेल किंवा आता गेल्या आठवड्यामध्ये ससूनमध्ये दोन अधिकाऱ्यांना एसीबी कारवाई करून पकडलं, म्हणजे त्यांनी कशासाठी तरी पैसे मागितले कंत्राटाच्या विषयामध्ये. आणि म्हणजे हे पैसे काय केवळ त्यांच्यापुरते मर्यादित का ही साखळी आहे आणि या सगळ्यावरती काहीतरी कारवाई होणं अपेक्षित आहे का?
नाही नाही, महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे ना. डबल इंजिनचं जे सरकार आहे, भ्रष्टाचार मुक्त महा महाराष्ट्र और भारत करेंगे, they have to walk the talk. आता काय कारण नाही ना, एवढी मोठं त्यांना मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दिलंय, शंभर दिवसात काय केलं या सरकारने तुम्ही मला सांगा ना. शंभर दिवसात काय झालं? एक राजीनामा झाला, बीडमधला प्रॉब्लेम सुटलाय का? तर नाही. परभणीमध्ये काय झालं, पुण्यामध्ये काय झालं, पुण्याचा क्राईम किती वाढलाय याचा डेटा बघा ना. डेटा माझा नाही आहे, डेटा होम डेटा मी नाही मॅन्युफॅक्चर किंवा क्रिएट केलेला किंवा कुठल्या विरोधी पक्षांनी केलाय. हा त्यांच्याच डबल इंजिन सरकारचा डेटा जो केंद्र महाराष्ट्र सरकार केंद्राला पाठवतो तो केंद्र ते पब्लिश करतं. आणि डेटा डझंट लाय ना ह्याच्यात तरी. आता हे काय फजिंग बिजिंग करत असतील तर मला माहिती नाही बाबा, ते त्याची माहिती मला माहिती. पण हा जो होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे तो महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे का, महिलांच्या विरोधात वाढलेला आहे का, ते उभ्या डोळ्यांनीच आपल्याला दिसतंय. पुणे, आपण पुण्यात बसतोय, पुण्यात किती क्राईम वाढला आहे मला काय, आणि तुम्हीच कव्हर करता तो बीट सगळे, काही वेगळं मला सांगायची गरज नाही.
काही नितीन गडकरी असं म्हणाले की पक्षात जातीचे शेला असते बावनकुळेंनी असा विचार ते करू नये, तसे करू नये ते सांगितले.
बावनकुळेंनी
आता एक चांगला विचार सगळ्याच राजकारण्यांनी करायची गरज आहे.
कसं आहे त्याचा म्हणजे नितीनजींच्या अनेक सूचना असतात, त्या देशाच्या हिताच्याच असतात आणि राज्याच्या हिताच्या असतात. पण ह्याच सरकारनी इलेक्शनच्या वेळीस मला कितीतरी नवीन सेल्स काढले होते, बत्तीस का तेहतीस इलेक्शनच्या आधी.
नाही नाही सगळ्यांचेच काढले होते. आणि आता त्या काढले नव्हते तेव्हा त्यांनी काय काय त्याची ती महामंडळं म्हणतात ना, महामंडळं काढली होती सगळ्यांची. त्या महामंडळांचं पुढे झालं काय? किती तुम्हाला मी गोष्टी दाखवू की इलेक्शनच्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये घेत कोणीतरी खरं त्याचा अभ्यास करायला पाहिजे, को रिलेट करा की लोकसभेच्या नंतर विधानसभेपर्यंत किती निर्णय या सरकारने घेतले आणि त्याची शंभर दिवसात किती अंमलबजावणी झाली, याचा खरं तर एक अभ्यास केला पाहिजे आपण सगळ्यांनी. म्हणजे त्यातला अर्धाहून डेटा आम्ही तर बोलून बोलून थकलोय, इतका डेटा आहे. म्हणजे इथे आपण दिवसभर बसलो तरी वेळ कमी पडेल अशी परिस्थिती आहे आज सरकारची.
मंत्री आस्थापनेवर असलेले जे काही अधि- अधिकारी आहेत ते तेही वे वेतनापासून वंचित आहेत. ज्या विभागातून प्रतिनियुक्त करण्यात आलेले जे काही अधि अधिकारी आहेत त्यांनी नाहरकत प्रमाणपत्र देऊनही त्यांना अजून वंचित वेतन मिळालेलं नाही.
हे प्रश्नाची उत्तरं मला नाही विचारायची, सरकारला विचारायची. डबल इंजिन सरकार.
नाही, पण विरोधी पक्ष म्हणून भूमिका ठाम घेतली पाहिजे.
खरे ठाम म्हणजे काय, it is obvious, पण this is an administration issue. हा सरकारला तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे. सत्तेमध्ये येताना मोठी मोठी भाषणं करत होते ना, मोठ्या मोठ्या सभा करत होते ना,
बोलत नाहीत म्हणून तुम- तुमच्या माध्यमातून तो आवाज तिथे.
कारण हा विषय नाही आहे. ते बोलत नाही तो माझा प्रॉब्लेम नाही आहे. तो आता हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रातले विधानसभेच्या आधीची शंभर दिवस आणि विधानसभेच्या नंतर शंभर दिवस याच्यावर एक मोठं सिरियल होईल, एवढा डेटा आहे त्याचा. त्यांनी जे सांगितलं ते आणि आता करतायत शंभर दिवसात.
इंग्लिश प्रश्न आहे.
झालं मराठी झालं असेल तर इंग्लिशमध्ये.
ताई, संजीव सन्याल यांची गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलपती संजीव सन्याल यांची गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलपतीपदी निवड करण्यात आली.
कोणाची? हां,
खरं तर ते गेल्या अनेक दिवसापासून तिथल्या कुलपती पदावरून वाद होता. आता परत त्यांना म्हणजे त्यांच्यावर नाही पण बाकीच्या वादावरून सध्या गोखले इन्स्टिट्यूट खूप चर्चेत आहे गेल्या काही दिवसापासून कुलपती पदावरून.
हम्म
त्याच्यावरूनच एक प्रश्न असा की नागपूरची एक जमीन होती ती इथल्या युजीसीच्या पैशाचा गैरवापर करत ज्यांनीही केले ना त्यांनाही गोखले नागपूरच्या आणि त्या व्यक्तीला गेल्या अनेक दिवसापासून पण लक्ष राज्य सरकारचं नाही.
गोखले इन्स्टिट्यूट.
हा.
गोखले इन्स्टिट्यूट ही एक राज्यातली नाही देशातली अतिशय उत्तम संस्था. अजित रानडे हे या राज्यातले.